राम राम, नमस्कार, जय शिवराय, जय हिंद. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर सर्वांना कळकळीची विनंती आहे, एक बार सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, कारण तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. आणि सर्वांना एक प्रश्न आहे व्हिडिओच्या सुरुवातीला की महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेता किंवा विरोधी पक्ष म्हणून किंवा विरोधी पक्षाची भूमिका एकमेव कुठला नेता साकारतोय? म्हणजे पहिला नाव आहे शरदचंद्रजी पवार, दुसरं नाव आहे संजय राऊत, तिसरं आहे uddhav thackeray. आणि कमेंट मात्र नक्कीच करा. बघा, आता आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि इंटरेस्टिंग आहे आणि खूप हास्यास्पद सुद्धा आहे काही गोष्टीमधल्या. आपल्याला ते हास्यास्पद बघायचं आहे, म्हणजेच महाविकास आघाडीची कॉमेडी सारखंच ते थोडं बघायचं आहे नॉर्मल. आणि नेमकं पवार साहेबांनी डोक्यांनी डोक्यानं डोक्याचा कसा काटा काढला हे बघायचं आहे आपल्याला. म्हणजे पवार साहेबांनी एक चाल आणि गेम डोक्याने खेळलेली आहे आणि ती खेळी देवाभाऊला पूर्णपणे माहिती आहे, पण नेमका गेम चालला आतून काय, नेमकं घडतंय काय यामधून, आपल्याला हेच या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. बघा, अजित दादा म्हणजे सबका वादा अजित दादा हे दादा म्हणायचे, आदा पादा कोण पादा हे पण दादाने म्हणले होते पाठीमागे बोलता बोलता. म्हणजे राजकारणामध्ये तर कॉमेडी कुणाच्या बाईट म्हणल्या तर अजित पवारचे बिनधास्त ते बोलतात मीडियावरती पण. आणि ह्याच अजित पवारांनी आता जे उपमुख्यमंत्री यांनी माजी मुख्यमंत्री, माजी म्हणजे माजी नाही, माजी म्हणजे आजी असते बघा, आजी माजी म्हणजे होऊन गेलेले मुख्यमंत्री, त्यांचा एक गौरव सन्मान सोहळा त्यांनी सादर केला होता, त्यानंतर अवलंबला होता किंवा आयोजित केला होता. मग त्या ठिकाणी जे महाराष्ट्रामध्ये काही मुख्यमंत्री होऊन गेलेत त्या सगळ्या मामुनी माजी मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी त्या सोहळ्याला यायचं आणि त्या ठिकाणी त्यांचा गौरव होणार होता. आपले जे आपले राणे मुख्यमंत्री सगळे चव्हाण वगैरे सगळे आले होते, पण मोजके तीनच असे नावं आहेत, ते तीन नावं त्या ठिकाणी आले नव्हते किंवा तीन व्यक्ती आले नव्हते. आ त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नाव बघा, इंटरेस्टिंग नाव, शरदचंद्रजी पवार. शरदचंद्रजी पवार म्हणजे राजकारणातला स्वयंघोषित अनदिवस अनदिवस्त असा मोठा बादशाह. शरद पवार हे कुणालाच कळत नाहीत. पवार कळण्यासाठी शंभर जन्म घ्यावे लागतील, पण ते शेवटच्या जन्मामध्ये संजय राऊतांना कळून चुकलेले शरद पवार. शरद पवार म्हणजे घरामध्ये देवाच्या पूजा घालायच्या आणि बाहेर येऊन लोकांना देव नाही हे हलवू हलवू सांगायचं, लोकांच्या कानामध्ये पुरोगामित्वाचा मंत्र फुंकायचा, पण घरामध्ये शंख फुकून ते सुरुवातीला यायचं. कळलं का अर्थ? दाखवायचं एक आणि करायचं एक.
आता पाठीमागे त्यांच्या त्या जितेंद्र आव्हाडांनी ठाण्यामध्ये प्रति तुळजापूर जिथं देवीची स्थापना केली आहे त्यावेळीच सवळ्यामध्ये आलं होतं कोण? त्या ठिकाणी ब्राह्मणांच्या मंत्रावरती मंत्रोच्चार केले कोण? त्या ठिकाणी ब्राह्मण तिथं लावले कोण मंत्र म्हणायला, पूजा करायला? आणि त्या ठिकाणी ब्राह्मणाचे मंत्र ह्यांना चालले कसे? हा महत्वाचा प्रश्न आहे. मित्रांनो, सगळं गमक आहे ना इथेच आहे बघा. शरद पवारांचं ब्राह्मणाविषयी काहीही मत नाही, तुम्हाला मी ठामपणे सांगतो. शरद पवारांचं ब्राह्मणाविषयी कुठलं वैर नाही, कारण काय सिंपल गोष्ट आहे, तो व्यक्ती देवी धर्माविषयी सगळं काही ऐकून घेतो, शांत बसतो, काहीच बोलत नाही आणि स्वतःच पूजा घालतो. त्यावरून तुम्हाला गोष्ट कळते की यांना ब्राह्मणाविषयी काही द्वेष नाही, पण devendra fadnvis नावाच्या ब्राह्मणाविषयी यांचा द्वेष जास्ती आहे. कारण काय, तोडीस तोड यांच्याहून कमी पावसाळे जगलेला माणूस म्हणजे कमी वयाचा माणूस, तरुण माणूस, एक व्यक्ती, आणि खास तो ब्राह्मण आहे अजून. कारण शरद पवारांनी जे काही समाज वेगळं चालवले ते आणि त्यांचं काही विचारधरणी आहे, यांची विचारसरणी आहे, यामध्ये ब्राह्मण ते जास्त सांगतात की बाबा तुम्ही ब्राह्मणांना बायकॉट करून टाका. बघा, दोन हजार एकोणीसच्या नाही सॉरी चो एकोणीसच्याच निवडणुकीच्या वेळेस अमोल मिटकरी असतील किंवा अमोल कोल्हे असतील किंवा हे पाच सहा जे लोक सभेमध्ये राहायचे त्यावेळेस हल्ला हा ब्राह्मणावरती व्हायचा. आर एस एसचा संघचालक हा ओबीसी करा यांचं मागणी राहायची. मग हे काय झालं, सगळ्या यांचा <coughs> तो द्वेष आहे तो ब्राह्मणाविषयीचा नाही. त्यांना दाखवायचं वेगळं, करायचं वेगळं, खायचे यांचे वेगळे आहेत, दाखवायचे वेगळे आहेत. पण इथं मुद्दा असा आहे, devendra fadnviसांसारख्या एका सामान्य माणसानं <coughs> आतापर्यंत आपण नाही नाही त्यांना पाणी पाजलंय, पण या एका तरुणानं आपल्याला कात्रजचा घाट दाखवलाय, ही खंत पवारांच्या मनात आहे. अरे आतापर्यंत किती पक्ष फोडले, किती नेते फोडले, किती घरदार लोकांचे हे केले, काय काय केलंय, पण या सगळ्याला पुरून उरणारा तोडीस तोड जर कोणी व्यक्ती भेटला असेल तर ते म्हणजे devendra fadnvis. आतापर्यंत काकांनी पक्ष हे फोडले हो, घरे फोडले, पण एवढे असे पक्ष चॅलेंज देऊन डंके के चोट पे जो कोणी फोडला असेल devendra fadnviसांनी.
यामध्ये अभिमान वाटतो बघा गोष्टीचा. ह्या काय लोक म्हणतात गद्दार आहे, पक्ष फोडले फोडले ते फोडले. हे राजकारणामध्ये, प्रेमामध्ये, युद्धामध्ये सगळ्या गोष्टी ह्या माफ असतात. आणि खास करून यांनी कुठे सुरुवात केलेली आहे? अहो सुरुवात तर यांनीच केली आहे पहिलं. यांनी चुलत्यापासून पुतण्या फोडलाच ना बीडमधला मुंडे साहेबांचा पुतण्या धनंजय मुंडे. आणि तुम्ही कुणाकडनं तुम्ही अपेक्षा करताय? उलटा चोर कोतवाल को दाटे, हे तर असं काम झालेलं आहे. हे सगळं काही काकांनी केलं होतं, पण ह्या सगळ्याहून एक असं ॲक्शनवरती रिॲक्शन आणि एक मोठी ॲक्शन ती केली होती, ते म्हणजे देवाभाऊना. अरे यांचा पक्ष तर घेतलाच, सोबत यांचं चिन्ह आणि नाव सुद्धा घेतलं, तिथपर्यंत आलं होतं. मग या ठिकाणी मुद्दा असा आहे की आतापर्यंत चार ते पाच वेळेस शरद पवार, अजित पवार हे भेटले होते, पण ते माजी मुख्यमंत्री पवार साहेब आहेत, पण ते त्या ठिकाणी का नाही आले? असं हे एकमेकासोबत भेटतात, बोलतात बड्डेला, ह्याच्या त्याच्या कार्यक्रमाला, पण त्या ठिकाणी ह्या ठिकाणी ते का नाही आले? हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे आता uddhav thackeray असतील, eknath shinde असतील, हे त्या ठिकाणी नाही आले, याची काय वैयक्तिक कारणं आहेत, हे काय गोष्टी असतील, पण त्याविषयी बोलायचं नाही आज आपल्याला. आज बोलायचं ते म्हणजे काकाविषयी बोलायचं आहे. जो का आतील काही मोठा एक असा एक गर्भित असा काही त्याला अर्थ आहे, त्याविषयी आपल्याला बोलायचं आहे. बघा संजय राऊत बघा वारंवार एक गोष्ट बोलतात की शरद पवारांनी अमित शहा विरोधामध्ये अमित शहानी राजीनामा द्यावा असं अजून एक वेळेशी म्हणलं नाही. कारण वारंवार राजीनामा हे संजय राऊत हे मागतात अमित शहांना, पण अजून अमित शहांना राजीनामा हा शरद पवारांनी मागितला नाही असं यांनी बोलले. बरोबर आहे, कारण शरद पवारांनी आतापर्यंत यांना कधीच राजीनामा मागितला नाही. कारण काय, शरद पवार, अदानी, अमित शहा हे वारंवार एकमेकांना भेटतात आणि यांच्या माध्यमातून यांचे फोन कॉल होतात की नाही ते आपल्याला काय माहिती आहे, बरोबर आहे ना. आपण फक्त काय असतं की बाबा कुठे हे भेटले, मीडियामध्ये कव्हर आलं, ते बाहेर पडलं, आपल्याला कळतंय. पण यांचे इंटरनल काय फोन चालू असतील, कॉल चालू असतील, या गोष्टी आपल्याला माहीत नसणार आहेत आणि त्या आतून गोष्टी शंभर टक्के असणार, यामध्ये काहीही वाद नाही. आता या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट मित्रांनो समजून घ्यावी लागेल, कारण ती गोष्ट अशी आहे, अजित पवार आणि शरद पवार हे चार ते पाच वेळेस भेटलेले आहेत, पण अद्याप एक वेळेसही devendra fadnvis आणि शरद पवार भेटले नाहीत. devendra fadnvis, uddhav thackeray, आदित्य ठाकरे भेटलेत, अमित शहा, शरद पवार भेटलेत, पण devendra fadnvis आणि शरद पवार भेटले नाहीत. आता इथं ब्राह्मण असेल तर नितीन गडकरी आणि शरद शरद पवार हे वारंवार भेटलेत आणि पंतप्रधान हे गडकरींनी व्हावे ही यांनी बोलून पण दाखवले पाठीमागं. मग यातून एक गोष्ट कळते, काय, नेहमी बघा कुठं तरी गाणं आहे, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. ते बाप राहायला फक्त वय जास्त असून चालत नाही. राजकीय डावपेच, राजकीय जी खेळे आहेत, राजकीय नीतिमत्ता, सामाजिक बांधिलकी, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात यामध्ये. आणि devendra fadnvis या सर्वांमध्ये शरद पवारांचे ते आहेत, हेच त्यांना खटकतंय. आणि लोकांना अजित पवार आणि शरद पवार एकच आहेत हा ही गोष्ट त्यांना भासू नये, त्यांना वाटू नये म्हणून या ठिकाणी पवारांनी दांडी मारली आहे. पण आम्ही कायम भाजप सोबत आहोत, कारण काय, सहकाराचं जाळं जे पसरले पश्चिम महाराष्ट्रामध्ये ती शरद पवारांचं आहे आणि केंद्रामध्ये राज्यामध्ये सरकार हे भाजपचं युतीचं आहे. मग अशा वेळेस पवार पंगा घेतील? इम्पॉसिबल. शरद पवार पंगा हा घेणार नाही. शरद पवार या ठिकाणी दुहेरी भूमिका ठेवणार, ही शंभर टक्के गोष्ट खरी आहे. कारण याचं उदाहरण म्हटलं, दोन हजार एकोणीस मध्ये शरद पवारांनी अजित पवाराला सॉरी हां त्यावेळेस उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बनवायला पाठवलं होतं भाजपसोबत. मग त्यावेळेस पहाटे पहाटे शपथ घेतली बघा, I think दोन हजार वीस एकवीसची गोष्ट, एक कोरोनाच्या अगोदरची गोष्ट आहे, ठीक आहे. मग हे सगळं काय घडतंय ना, हे सगळं काकाच्या मर्जीनं घडतंय. पण या ठिकाणी त्या सभेला काका आले नाहीत याचा अर्थ एवढा असं नॉर्मल नाही. आणि ह्या सगळ्याचा अंदाज हा राऊतांनाही आहे आणि यांचा अंदाज हा देवाभाऊलाही आहे. देवाभाऊला माहित होतं की या कार्यक्रमाला शरद पवार येणार नाहीत, शरद पवार इथं हजेरी लावणार नाहीत. आणि याची कल्पना ही राऊतांनाही आहे. राऊतांनाही कळून चुकले हे शरद पवार एकनाथ शिंदेला मिळतात, ते शहाला भेटतात, म्हणजे शरद पवार हे आपला गेम करत आहेत. कळलं तुम्हाला काका काय आहेत? काका नेहमी उगवत्या सूर्याला नमस्कार करतात आणि मावळत्याला ते पाठ करून उभे राहतात, ही गोष्ट खरी आहे. म्हणून लोक म्हणतात शरद पवार काळाला शंभर वर्ष जन्म घ्यावं लागेल, शंभर जन्म. आता काय तेवढे घ्यायची गरज नाही. आता सर्वांनाच पवार साहेब हळूहळू कळू लागलेत. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.